गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
नाशिक विभागात बोगस शिक्षक भरतीचा महाघोटाळा, गुलाबराव पाटील यांचा गंभीर आरोप, हजारो कोटींचा भ्रष्टाचार उघडकीस येण्याचा इशारा. नमस्कार, मी सुमित्रा डोळस, Gunheshodh News Network या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. नाशिक विभागातील जळगाव, धुळे, नंदुरबार व नाशिक जिल्ह्यांमध्ये शिक्षण संस्थाचालक, मुख्याध्यापक आणि शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी संगनमत करून हजारो बनावट शिक्षकांची भरती केल्याचा खळबळजनक आरोप सामाजिक कार्यकर्ते गुलाबराव जगन्नाथ पाटील यांनी केलेला आहे. या भरती प्रक्रियेमध्ये बनावट कागदपत्रे, खोट्या सह्या शिक्क्यांचा वापर करून मागील तारख्यांना मान्यता देण्यात आल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. या प्रकरणात किमान 4 ते 5 हजार कोटी रुपयांचा सरकारी निधीचा गैरवापर झाल्याचा गंभीर आरोप त्यांनी केलेला आहे. खोट्या शिक्षकांची भरती, अनुदानावर डल्ला. गुलाबराव पाटील यांच्या मते, माध्यमिक शिक्षण उपसंचालक नाशिक यांच्या आधिपत्याखालील प्राथमिक व माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी शिक्षण संस्थाचालकांच्या संगनमताने बनावट शिक्षकांची भरती केली. विशेषतः अपंग, मतिमंद व कर्णबधिर विद्यार्थ्यांसाठी असलेल्या शाळांमध्ये बनावट कागदपत्रे सादर करून मान्यता मिळवण्यात आली. यात बोगस अपंग प्रमाणपत्रे, बनावट नियुक्तीपत्रे, खोट्या मान्यता आदेशांचा वापर करून शिक्षण खात्यातील निधी व अनुदान लाटण्यात आले. तक्रारीची चौकशी, आरोप सिद्ध. गुलाबराव पाटील यांनी संपूर्ण प्रकरण पुणे येथील शिक्षण संचालक कार्यालयात लेखी तक्रार करून उघडकीस आणले. त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने चौकशी झाली असून मी केलेले आरोप चौकशीत सिद्ध झाले आहेत, असे त्यांनी स्पष्ट केले. तसेच ज्यांच्या विरोधात मी तक्रार केली त्याच अधिकाऱ्यांची आजही पदावर नियुक्ती आहे, अशी खंतही त्यांनी व्यक्त केली. शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी लक्ष घालावे, जाहीर आवाहन. पाटील यांनी शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांना जाहीर आवाहन करत सांगितले की नकली चौकशांचे नाटक थांबवून दोषींविरोधात तात्काळ फौजदारी गुन्हे दाखल करावेत. राज्य शासन या विषयावर खरोखर गंभीर आहे का, हे जनतेला दाखवून द्यावे. कोंबडा आरवतो खूप, पण अंडी काही देत नाही. नाशिक विभागातील शिक्षण उपसंचालक कार्यालयाची स्थिती कोंबडा आरवतो खूप, पण अंडी काही देत नाही अशी झालेली आहे, अशी उपरोधिक टीका करीत गुलाबराव पाटील म्हणाले की शासन दरबारी गंभीरपणे सखोल चौकशी झाल्यास हजारो कोटींचा गैरव्यवहार उघडकीस येईल. राजकीय संरक्षण आणि अधिकारी दलाल साखळी यामध्ये सक्रिय असल्याने आतापर्यंत ही प्रकरणे दडपली गेली आहे.
कोंबडा आरवतो खूप, पण अंडी काही देत नाही! नाशिक विभागातील शिक्षण उपसंचालक कार्यालयाची स्थिती कोंबडा आरवतो खूप, पण अंडी काही देत नाही अशी झालेली आहे, अशी उपरोधिक टीका करत गुलाबराव पाटील म्हणाले की, शासन दरबारी गंभीरपणे सखोल चौकशी झाल्यास हजारो कोटींचा गैरवापर उघडकीस येईल. राजकीय संरक्षण आणि अधिकारी दलाल साखळी यामध्ये सक्रिय असल्याने आतापर्यंत ही प्रकरणे दडपली गेलेली आहेत. पाटील यांची मागणी: दोषींवर फौजदारी गुन्हे दाखल करावेत. सर्व बनावट शिक्षकांच्या नियुक्त्या रद्द करण्यात याव्यात. अनुदान व निधीची वसुली केली जावी. सर्व संबंधित अधिकाऱ्यांवर निलंबन व निलंबनोत्तर कारवाई केली जावी. शिक्षणाचा गलगज्जा थांबवण्यासाठी आता ठोस कृती हवी: गुलाबराव पाटील.